जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, तर त्याचा GR आलेला आहे. तर त्या GRमध्ये काय आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा GR आलेला आहे. तर 30 जून 2025 रोजी हा GR आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, प्रस्तावना: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत हा GR आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, सदर योजनेची पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्षातील वयोगटातील प्रत्येक पात्र विधवा, विवाहित, घटस्फोटी, परित्यागी आणि निराधार महिला तसेच त्यांच्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला त्यांच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरित करण्यात येत आहे मित्रांनो. तर दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सदर 2025-26 या आर्थिक वर्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागील अनुदान या उद्दिष्टाखालील करण्यात आलेले 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये 2,984 कोटी इतका निधी प्राप्त लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरितद्वारे अदा करण्यात अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारार्धात होती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासन निर्णय काय आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागील अनुदानात या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. तर सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जून महिन्याचे निधी कधी वितरित होणार आहे तर असं काही अजून सांगलेलं नाही. तर एवढ्या 4-5 दिवसात आपल्याला कळेल मित्रांनो. तर मित्रांनो, जून महिन्याचे आपल्याला लवकरच हप्ता मिळणार आहे मित्रांनो. तर ते अजून सांगितलेलं नाही आहे. तर जेव्हा आपण माहीत होईल मी तेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.